Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे कलश, उलन वर्क कलश, चमकी लोकरपासून बनवलेला कलश. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात आपल्याला इथून पुढचं काम पाहायचं आहे. मागील भागात आपण नारळाचं काम स्टार्ट केलेलं. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण पार्ट 5. हा उलन वर्क क्रोचिट कलश पार्ट 5मध्ये आपलं काम आलेलं आहे. लिटिल साईजमध्ये हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. मागे आपण बिग साईजमध्ये हा प्रोजेक्ट पाहिलेला आहे. या पॉईंटला, ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे. ज्या इथून पुढे टाके वाढवण्याचं प्रमाण वाढत जाणार आहे आपलं काम करताना. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये करायचं आहे. आणि टाके वाढवतच जायचं आहे आपल्याला. हळूहळू शेप पाहत जास्तीत जास्त प्रमाणात टाके वाढवायचे आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि इथून पुढे काम करत जाताना आपल्याला टाके वाढवतच पुढे जायचं आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला टाका वाढवलेला आहे. एकाच लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत हा नारळाचा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. जोपर्यंत कलर्सचा हा जो शेप आहे त्या शेपपर्यंत आपलं काम जात नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. हा जो गोल राऊंड आहे तो या राऊंडपर्यंत ज्या पॉईंटला तयार होईल त्या पॉईंटपर्यंतच आपल्याला हे टाके वाढवायचे आहे. जास्तीचे टाके घ्यायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचे आहे.
आणि योग्य शेपपर्यंत गेल्यानंतर जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. प्रत्येक राऊंडमध्ये प्रमाणातच टाके वाढवायचे आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे आणि इथून पुढे काम करत जाताना टाके वाढतच जाणार आहेत. योग्य शेपपर्यंत गेल्यानंतरच आपल्याला टाके वाढवण्याचं काम टॉप करायचं आहे. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे प्रत्येक राऊंडमध्ये टाके वाढवण्याचं, ते आपण आणखीन हा जो शेप आपला या पॉईंटला आलेला आहे आणि इथून ते या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला. प्रत्येक राऊंडमध्ये टाके वाढवायचे आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये टाका वाढवलेला नाही आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. जास्त जर टाके घेतले तर शेप जो आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे शेप पाहतच आपल्याला टाके वाढवत जायचं आहे. हळूहळू नारळाचा शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे. या पॉईंटला 2 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. असेच राऊंडमध्ये शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. प्रत्येक राऊंडमध्ये टाके वाढत जाणार आहेत. आपण हा जो शेप तयार झाला आहे आपला तो आणखीन या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि असेच राऊंडमध्ये टाके वाढवत जास्तीत जास्त शेप मोठा कसा होईल ते पाहायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण, हे काम कंप्लीट करून घेऊयात. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटलाच टाके वाढवायचे आहेत. आणि हा जो शेप आपला तयार होत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे, तो आपण हा जो शेप आहे या शेपपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. आणि हा जो नारळ आहे, नारळाचा मध्यापर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. मध्य नारळाचा जो मधला जो पॉईंट येईल त्या पॉईंटपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत आणि पुढे जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते मध्यापर्यंत जाऊयात टाके वाढवत, हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. आणि त्या पॉईंटला गेल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत.
आपला जो शेप आहे तो या पॉईंटपर्यंत आलेला आहे. आणखीन जवळजवळ आणखीन 1 किंवा 2 इंच आपल्याला टाके वाढवायचे आहेत पुढे खाली. या शेपपर्यंत यायचं आहे टाके वाढवत, या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत. ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला 2 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत, 2 मुके खांब टाकलेले आहेत आणि पुढे बॅकलुकमध्ये काम चाललेलं आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. हा जो या पॉईंटपर्यंत आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. जोपर्यंत आत्ता आपलं हे जे काम आहे ते या पॉईंटला आलेलं आहे आणि आणखीन 3 ते 4 राऊंड टाके वाढवूयात आणि नंतर त्या पॉईंटचा शेप पाहून पुढचं काम ठरवायचं आहे आपल्याला. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत. आणखीन या पॉईंटपर्यंत आपल्याला काम करायचं आहे. या पॉईंटपर्यंत शेप पाहतच टाके वाढवत पुढे जायचं आहे. जोपर्यंत नारळाचा योग्य शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. व्यवस्थित शेपपर्यंत काम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत आणि शेप व्यवस्थित झाल्यानंतर त्या पॉईंटला नारळाचं जे काम आहे ते स्टॉप करायचं आहे. करून घेऊयात कंप्लीट आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि योग्य शेपपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे 3 ते 4 राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि जेवढे टाके आहेत तेवढं काम करून घेऊयात आपण. जोपर्यंत योग्य शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला हे राऊंड रिपीट करायचे आहेत. आता आपलं जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत आलेलं आहे आणि पुढे आपल्याला 3 ते 4 राऊंडपर्यंत काम लागणार आहे या पॉईंटला. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात, हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला नारळाचा योग्य शेप आपला झालेला आहे, कंप्लीट पूर्ण झालेला आहे. इथून पुढे काम करत जाताना लॉक मारत जायचं आहे आपल्याला. पहा, या पॉईंटला हा जो नारळ आहे तो लॉक मारत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये शेप पाहतच लॉक मारत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. गोल राऊंडमध्ये लॉक मारायचा आहे. पहा, या पॉइंटला शेप पाहतच लॉक मारत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये घेतलेलं नाहीये. पानांचा जो शेप आहे तो प्रत्येक लुकमध्ये घेतलेला नाहीये. हे जे काम या पॉइंटला स्टार्ट केलेलं आहे ते पूर्ण गोल राऊंडमध्ये काम कंप्लीट करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कॉटन भरायचं आहे. हा जो शेप आहे याच्यामध्ये कॉटन भरत हे लॉक मारत जायचं आहे. पहा, हे जे कॉटन आहे ते नारळामध्ये भरायचं आहे आणि पहा, या पॉइंटला आपलं कॉटन जे आहे ते भरून झालेलं आहे आणि कॉटन आत टाकतच आपल्याला लॉक मारत जायचं आहे. शेप पाहतच लॉक मारत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये घेतलेलं नाहीये, फक्त नारळाचा जो शेप आहे त्या शेपला कॉटन आतमध्ये टाकतच आपल्याला हे लॉक मारत जायचं आहे.
पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे. या पॉईंटला आपण स्टार्ट केलेला आहे आणि या पॉईंटला याचा एंड करायचा आहे. करून घेऊयात आपण कंप्लीट हे काम. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. लॉक मारण्याचे जे काम आपण या पॉईंटला स्टार्ट केलेलं ते या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच हे काम केलेलं आहे. या पॉईंटला शेप पाहतच लॉक मारलेला आहे. कॉटन आतमध्ये टाकतच हे काम कंप्लीट करत चाललेलो आहोत आपण. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. लॉक कंप्लीट करून घेतलेला आहे आणि कॉटन भरूनच हे काम कंप्लीट केलेलं आहे. पुढे या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि डेकोरेटचं काम स्वस्तिक तयार करून घ्यायचं आहे पुठ्ठ्यावर आणि त्याच्यावर कुंदन चिटकवून स्वस्तिक तयार करायचं आहे आपल्याला. पुढे आपला हा प्रोजेक्ट कंप्लीटच होत आहे या भागात. पहा, लॉक मारून झालेला आहे आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो आपला कंप्लीट आहे. या पॉईंटला विणकाम जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. पुढं डेकोरेटचं काम राहिलेलं आहे आपलं, आणखीन डेकोरेट करून घेऊयात आपण. या कलशला सूट होईल अशा प्रमाणातच स्वस्तिक पुठ्ठ्यावर आखून कट करून त्याच्यावर कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. भेटूया तसाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.